महिला मंडळी, एकदा का माहेरातली माय मरून गेले की तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. साहेब, एखादी माय माऊली दिवाळीला गेली बरं का, गाडीमध्ये चार पाच अशा भरलेल्या गाडीमध्ये पिशवी असेल तर समजायचं माहेरात आई जिवंत आहे आणि माहेरात बाप जिवंत आहे. तुम्ही म्हणता महाराज भाऊ भाऊजाई वाईट आहे का? भाऊ भाऊजाई प्रेम करतील, आई साडी घेईल पण भाऊ भाऊजाई साडी घेतील, पण माफी मागून बोलतो सुतात फरक राहिले, लक्षात ठेवा. लय प्रेम करते गड्या, भाऊ भाऊजाई जीव लावतील, पण आई ती आई असते आणि बाप तो बाप असतो. आज या ठिकाणी एवढा समाज उपस्थित आहे, सगळ्यांना माझे हात जोडून पोट तिडकीना विनंती आहे, जीवन जगत असताना निर्व्यसनी जीवन जगा. साहेब, मी जालन्याचा आहे, जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला, पश्चिम महाराष्ट्र एवढी भयावह परिस्थिती आहे. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चालले साहेब. मी वैष्णव कीर्तन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, ओम साई यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला मी जाहीर आवाहन करतोय की व्यसन करू नका, दारू पिऊ नका, ड्रिंक करून गाड्या चालू नका. दारू पिण्याच्या आधी, व्यसन करण्याच्या आधी जरा घरातल्या पाठीमागच्या लेकरा बाळाचा विचार करा, व्यसन करू नका. आपल्या देशाला साहेब अमेरिकेपासून भीती नाही, आपल्या देशाला इंग्लंडपासून भीती नाही, आपल्या देशाला फ्रान्सपासून भीती नाही, आपल्या देशाला पाकिस्तानपासून भीती नाही, दहशतवादी आतंकवाद्यापासून भीती नाही. आपल्या देशातल्या तरुण मुलाला फक्त आणि फक्त व्यसनापासून भीती, हे लक्षात ठेवा. म्हणून व्यसन करू नका, दारू पिऊ नका. आज कैलासवासी सीताबाई गणपत पंधरकर ह्या मायमाऊलींच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या परिवाराने मला आमंत्रित केले. माझी विनंती आहे, दारू सोडा आणि संसार जोडा. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. व्यसनाधीन होऊ नका, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. लय दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल, हे लक्षात ठेवा. म्हणून माझी विनंती, निर्व्यसनी जीवन जगा, स्वच्छ जीवन जगा. आणि दोन, जन्म देणाऱ्या माईबापाची सेवा करा. कैलासवासी सीताबाई गणपत पंधरकर ही माई माऊली निघून गेली.
सगळ्यांना माझी विनंती आहे, आईवडील जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. एकदा गेलेत ना त्यांच्या आठवणी माणसाला रडवत असतात गड्या. आज कैलासवासी सीताबाई ही माई माऊली एक वर्ष निघून जाऊ गेली या परिवारातनं. विचारा या परिवाराला किती दुःख आईच्या जाण्याने. तुम्ही रडाल माई सगळ्या जाता जाता. आई किती प्रेम करते, डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे उघडं ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात. डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात. आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेली आई आणि मातीच्या आड गेलेला बाप नाही दिसणार माझ्या राजांनो. किती प्रेम करते आई. आई मायेचा सागर, समृद्धाची गागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उबारा, आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडाट, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय, आई पांगळ्याच्या हातातली काठी. आज या परिवाराला विचारा दादा, किती आईच्या जाण्याचं दुःख आहे. आज या मुली, या चारही मुलीला विचारा, आईने किती सांभाळ केला. डोळ्याच्या समोर आईचं चित्र आणा. लहानपणापासून बालपणापासून त्या आईने सांभाळ केला. ज्यावेळेस मला फोन करायच्या, बीजा आत्या फोन करायच्या, म्हणायचे महाराज तुम्ही वेळेवर या बरं का, मी सगळं करते. आईने खूप काही आम्हाला गरिबीतून मोठं केलं, आईने आमच्याकरता पाहिजे ते केलं, पण शेवटी आता आईकरता आम्हाला एवढा खर्च करणं आहे महाराज, त्या आईकरता करावं लागेल. त्या आईच्या फोटोकडं पाहिलं तर पोटात तुटल्या जातं. आज त्यांच्या फोटोकडे जर पाहिलं तर अतिशय प्रसन्न चेहरा दिसतो दादा. अतिशय गोड व्यक्तिमत्व, शांत व्यक्तिमत्व, मुलीचा सांभाळ करणारं व्यक्तिमत्व. तुमच्या डोळ्यात पाणी येईल माय, रडाल डसडसा. आज या मुलीला विचारा, चारही मुलीला रडताल. माहेरात आल्याच्या नंतर आज घरामध्ये गेल्यात, घरामध्ये गेल्याच्या नंतर आईच्या फोटोकडं पाहिलं खट्टचकन डोळ्यात पाणी येतं. देवा पांडुरंगा, काय चुकलं रे आमचं, आमच्या सोन्यासारख्या आईला घेऊन गेलास. किती प्रेम केलं आईने. आईच्या फोटोकडं पाहिलं आणि देवाच्या देवघरातल्या दिव्याकडं पाहिलं का आम्हाला आईचा चेहरा आठवतो. घराच्या समोरची रांगोळी पाहिली की आईचा चेहरा आठवतो. मावशीकडं पाहिलं का आम्हाला आई दिसते. आज देवाने आम्हाला सगळं काही दिलं, पण उणीव फक्त आई नसल्याची आहे. हे सगळे नातू फार प्रेम करतात. आज लहानी आई राहिली नाही या जगात यांची. किती प्रेम केलं होते आईने. एका मुलीनं प्रश्न विचारला, ए आई, माझं वय पंधरा वर्ष झालं ग, पाच वर्षापूर्वी तू मला घेऊन जायचे, मी लहान होते, तू महिन्यातून दोनदा दोनदा माहेरात जायचे. आता ए आई, तू आज दोन वर्ष झाले माहेरात जात नाही, का जात नाही? डोळे डबडबले त्या माय माऊलीचे. आणि ती माय माऊली म्हणते, दिदे खरं सांगू का तुला, ए माहेरात जाऊ वाटत नाही का? आज दोन वर्ष झाले माहेरात जाऊ वाटत नाही का? माहेरात आई नाही जिवंत राहिली, ईश्वरा समान बाप दिसत नाही, बापाचा बूड दिसत नाही दारामधला. आई असली बाप असला की घर असं भरभरून वाटतं, आनंदी आनंद वाटतो. पण देवा पांडुरंगा काय चुकलं रे, आमचं आयुष्य कमी केलं असतं आणि आईला दिलं असतं तरी चाललं असतं रे पांडुरंगा, पण एवढ्या लवकर आमच्या आईला घेऊन जायला नव्हतं पाहिजे. ढस ढसा डोळ्यात पाणी येईल, रडाल माय, ऊर भरून येईन, कंठ दाटून येईन, जाऊ वाटत नाही ग, ती गल्ली मला खायला वाटते, तू विचारतेस ना का जात नाही? महिन्यातून दोनदा दोनदा तीनदा तीनदा जाऊ वाटचं. मी दिवाळीच्या सणाला गेले ना, आनंदात चार पाच दिवस राहायचे. माझ्या आईला लय आनंद वाटायचा. दिदे तिकडून तुझ्या पप्पाचा फोन आला ना, उद्या मला जायचं असलं का, माझी माई कधी झोपत नव्हती, सकाळी पहाटे उठायची, चार वाजता उठायची आणि माझ्या पिशवीकडे जायची आणि माझी पिशवी भरायला सुरुवात करायची. भाजीपाला द्यायची वस्तू नाही साहेब, पण त्या आईची वेडी माई असते ताई, तुमच्या पिशवीत ती भाजीपाला टाकते, पापड्या टाकते, डाळ टाकते, देते ना माय, लोणचं देते, पाहिजे ते वस्तू देते. जावाई श्रीमंत आहे हो, जावाईकडे भरपूर काही आहे, पण ताई आईची माया वेडी असते बरं. आई असं गालावून हात फिरते, माझी बाई खुशालेस ना, माझी बाई लेकरं बाळ खुशालेस ना, लय काम करतेस तू, लय धावपळ करते शेतात, फार काळजी घेते. महिला मंडळी, माहेरातली आई जाऊन द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. गाडी निघाले की धावत धावत येते, ए बाई थांब, हा इंद्रायणी तांदूळ आहे, गाडीमध्ये टाकते, एवढा कट्टा घेऊन जाय. आईची वेडी माई असते. जावाई श्रीमंत आहे, पण खिचडी भात केल्याच्या नंतर प्रत्येक घासाला आईचा चेहरा डोळ्याच्या समोर उभा राहील माझ्या लेकीच्या, म्हणून वेड्यासारखं प्रेम करत असती. महिला मंडळी, एकदा का माहेरातली माय मरून गेले की तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. साहेब, एखादी माय माऊली दिवाळीला गेली बरं का, गाडीमध्ये चार पाच अशा भरलेल्या गाडीमध्ये पिशवी असेल तर समजायचं माहेरात आई जिवंत आहे आणि माहेरात बाप जिवंत आहे. तुम्ही म्हणता महाराज भाऊ भाऊजाई वाईट आहे का?
भाऊ भाऊजाई प्रेम करतील, आई साडी घेईल पण भाऊ भाऊजाई साडी घेतील, पण माफी मागून बोलतो, सुतात फरक राहिले, लक्षात ठेवा. लय प्रेम करते गड्या, भाऊ भाऊजाई जीव लावतील, पण आई ती आई असते आणि बाप तो बाप असतो. लय प्रेम करते आई, तुम्ही रडाल माय, किती प्रेम करते. इथं बसलेल्यापैकी ज्यांची आई ह्या जगात नाही त्यांना विचारा खरी आईची किंमत काय आणि काय दुःख आहे, आणि ज्यांचा बाप ह्या जगात नाही त्यांना विचारा बापाची किंमत काय. आई घराचं मंगल आहे तर साहेब बाप सुद्धा घराचं अस्तित्व आहे. आईला रडता येतं, रडता येत नाही याला नाही. हा तर पडजारचा कलाकार आहे. साने गुरुजीने आम्हाला श्यामची आई शिकवली साहेब. आईवर कविता आल्या, आईवरती सेमिनार आले, पण बसलेला बाप आहे ना ताई, हा बाप सुद्धा काही कमी नाही बरं का. याला रडता येत नाही. आई छोट छोट्या गोष्टीला रडते, बापाचं हृदय लेकरा बाळा करता रडत असतं गड्या. लय प्रेम करतात. त्या बापाला आणि त्या आईला एकच वाजतं, जे मेला मला मिळालं नाही ते माझ्या लेकराला मिळावं, माझ्या मुलीला मिळावं. फार प्रेम करतात. जावई चांगला असावा, माझ्या लेकीला सांभाळणारा असावा. म्हणून आई जोपर्यंत माहेरात आहे तोपर्यंत सुखाचा समुद्र आहे. बाप गेला, आधार निघून गेला. साहेब सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. त्या पत्रकारांनी प्रश्न विचारला सचिन तेंडुलकरला, बोले सचिनजी एवढा मोठा भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे, आज तुमच्या जीवनात आनंदाचा दिवस आहे, दोन शब्द बोला. डोळे डबडबले सचिन तेंडुलकरचे. साहेब सचिन तेंडुलकर म्हणतात, या क्रिकेट विश्वामध्ये माझं नाव फार प्रसिद्ध आहे, मास्टर ब्लास्टर म्हणून मला सगळ्या जणांनी आजपर्यंत ओळखलं, पण आज एवढा मोठा भारतरत्न पुरस्कार मिळाला, पण मिळालेला पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असता, ज्याला बाप म्हणतात, लक्षात ठेवा. बाप गेला ना, यशाचं कौतुक करणारी थाप निघून जात असते. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. इथं बसलेला बाप एकच आहे, त्याचं म्हणणं आम्ही आमच्या पोटापुरतं कमवलोय साहेब, तेवढं बँक बॅलन्स आहे आमच्याकडं, तेवढी प्रॉपर्टी आहे, आम्ही जगू शकतो, पण माझ्या लेकरा बाळाने आम्ही गेल्याच्या नंतर सुखात राहावं म्हणून बाप वेळोवेळी शिव्या घालतो लेकराला, टोमणे देतो, बोलतो, रागराग करतो. ए अरे तुला काही वाटतं का दाद्या? बाप बोलतो साहेब, काय म्हणतो, मुलीला सुद्धा म्हणतो, ए दिदे नऊ वाजले गाडळीत, एवढ्या वेळेत झोपत नसतेत. बोलतो का नाही बाप? ट्युशनला जा, शाळेमध्ये जा, नोकरी कामधंदा पा. बाप मुलाला टोमणे देतो. बाप मुलाला टोमणे का देतो माहितीये का? बापाला माहिती मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित साहेब उद्या कोरोनासारखा रोग आला, आणि उद्या जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने आणि माझ्या मुलीने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला टोमणे देत असतो, हे लक्षात ठेवा. त्याला वाटतं जे मला मिळालं नाही ते माझ्या लेकराला मिळावं, जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलीला मिळावं. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. जास्त जीव मुलामध्ये असतो. किती जीव असतो? बापाला माहिती आहे माझा मुलगा, माझा लेक माझ्या खांद्याला खांदा देऊन शेवटच्या ठरावापर्यंत माझा मुलगा राहणार आहे. फार प्रेम करतो. मुलाचं जीवन हे सोपं नसतं बरं का. मुलाचं जीवन सुद्धा सोपं नसतं. आज बोलून जातो, मुलगा हळूहळू हळू मोठा झाला, शाळेमध्ये गेला, कॉलेजमध्ये मुलगा गेला, नोकरी व्यवसाय करू लागला, मोठा झाला स्वतःच्या प्रपंचावरती. अनेक अडचणी त्याच्या जीवनामध्ये येतात, अनेक समस्या मुलाच्या जीवनामध्ये येतात. म्हणून मुलाचं जीवनही सोपं नसतं. विशेष प्रेम बाप मुलीवर करतो. आज एका मातेच्या संबंधाने साहेब मी उभा आहे, झालं एक मिनिटं बोलतो आणि थांबतोय, लांबचा प्रवास आहे, मला लक्ष द्या फक्त. कैलासवासी सीताबाई गणपत पंधरकर या आईच्या संबंधाने एवढा समाज उपस्थित आहे. मी कोपऱ्यापासून विनंती करतो साहेब, कोटीचा नाही दोन कोटीचा बंगला बांधा, रोडच्या बाजूला बांधा, पण त्या बंगल्याच्या समोर एम I आई वडिलाची पुण्य असं नाव टाका टाका, पण त्या चौपाईमध्ये बंगल्याच्या समोर एका बाजूला म्हातारी आई बसलेली असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, खरी शोभा तुमच्या बंगल्याची असते, लक्षात ठेवा बरं का. चोपदार लय शोभा शोभा असते. मायबाप असले ना घर असं गोकुळासारखं वाटतं. विशेष प्रेम बाप मुलीवर करतो. मुलीचा जन्म झाला, बाप म्हणला माझी लक्ष्मी जन्माला आली, आनंद झाला, माझे दिवस बदलले, माझी कन्या जन्माला आली, भरभराटी झाली. मुलगी चालू लागली, चालता चालता मुलीने पडावं, बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्याव्या. माझी ताई चालू लागली, माझी दीदी चालू लागली. एका डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहे आणि एका डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आहेत. का? परक्याचं धन आहे. आज माझ्यापाशी माझी मुलगी आहे, पण उद्या लोकांच्या घरी नांदायला जाणार आहे. विशेष प्रेम बाप मुलीवरती करतो. ज्यांना मुली येत ना त्यांना हे दुःख कळेल. मुलाला पाचशेचा पाचशेचा ड्रेस घेतला, पाच हजाराचा ड्रेस घेतो का? माझी लेक उद्या लोकांच्या घरी नांदायला जाणार आहे.